नमस्कार, आज आपण उपवासाचे कटलेट बनवणार आहोत. अगदी झटपट होणारे. त्यासाठी 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, उकडून किसलेला बटाटा घेतलेला आहे, किसलेलं रताळं घेतलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट, मिरची आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण बाउलमध्ये उकडून किसलेलं रताळं घेणार आहोत. रताळे घेतल्यानंतर त्यामध्येच आपण उकडून किसलेला बटाटा घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरलेली, नंतर शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. जिरा पावडरही वापरू शकतो. तुम्हाला उपवासाला चालत असेल तर तुम्ही जिरा पावडरही टाकू शकता. आता व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये गरजेनुसार राजगिऱ्याचं पीठ टाकून पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. ह्याला लागेल तसं आपण पीठ घेणार आहोत आणि पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मऊसूद असा गोळा तयार होतो. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, नाही पाणी नाही वापरलं तरी चालेल. व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. ते 5 ते 10 मिनिटं रेस्टला ठेवायचं आहे. नंतर आता आपण त्याचे कटलेट बनवून घेणार आहोत. व्यवस्थित असा गोल करून असा शेप द्यायचा आहे. तुम्हाला हवा तसा तुम्ही शेप देऊ शकता. मी ह्या पद्धतीने गोल आपल्या रेग्युलर गोल शेप दिलेला आहे. आता आपण पॅनमध्ये तेल टाकून टिक्की 4 ते 5 मिनिटं भाजून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर भाजायचे आहेत.
व्यवस्थित एका साईडने आता भाजून झालेले आहेत. दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित लालसर अशा भाजून झालेल्या आहेत. तळून घेण्यापेक्षा अशा तेलामध्ये, कमी तेलामध्ये भाजल्या जातात आणि हेल्दी होतात. तयार आहे आपले उपवासाचे cutlet.